काय करावं या नवऱ्याला, जिकडे जायला तिकडे पैसे गे बाई.
ए येडे, काय झालं? आलो की मी.
आला काय तुम्ही? तुम्ही तर काय नाही, तिकडे जाय तिकडे पाण्यात पडले आणि बसता बघा.
आता काय झालं का तर? ए,
अहो, मला लय भ्या वाटायला लागले.
कशाच भ्या वाटायला?
आम्हाला कसलं आलंय बघा हे.
मग तुझ्याकडे डोसके बिस्कर पडते का काय का काय?
आम्हाला डोसक्यात पडत नाही, पण आपण रात्री जे मारलाय व मग आपली बागात धावणे आल्यावर मग काय करता?
अगं येडे.
आपल्या बागात सगळं वाटोळच होतंय.
अगं येडे, मी औषध आणाय गेलतो.
काय नाही गेलतो व?
अगं M45 आणलंय, कॉपर आणलंय, इमामेक्टिन आणलंय.
त्यानं काय होतंय व?
अगं धावण्या बी येत नाही आणि त्यांना आळी बी येत नाही आणि थोडे थ्रिप्स बी कमी होते.
आणि कोणी दिलं तुम्हाला व?
आणि दुकानदारानं.
त्या दुकानदाराचा तर मुडदा बसवला चांगला.
आता काय झालं त्याला अजून?
ते औषध का पहिला काय बी देतय.
अगं म्या मागितलं तिला, मी दे म्हणलं त्याला, चांगली औषध आहे ती.
अहो, तुम्हाला आंतरप्रवाह आणा येत नाही का मग भारीतलं चांगलं मारायचं तर?
अगं ती असल्या आबाळात चालत नाही ग, आबाळ आल्यावर असलीच औषध मार लागते. असं कसं करते तू? तुला काय त्यातलं माहिती आहे सांग बरं.
अहो बरोबर, चला बाई, तर मारून पण संजय पण अजून ती मारू.
तुझ्या बाने फवारलं का डबल दोन टाइम? असं दोन टाइम फवारते काय?
अहो, माझ्या बाजात बाग अशी तर तुम्हाला कसं सांगितलं असतं? माझ्या बाजात बाग नाही व, नाहीतर माझं मी औषध घेऊन येऊन फवारून तुम्हाला माहितच होऊ दिलं नसतं माझं फवारल्याला.
अगं हे बघ, औषध आणलंय आता, मला लय कणकण आली ग, मला फवार वाटणार, काय करू मी?
अहो, मग तुम्ही नुसतं अवधापाशी तर थांबाव, माझं मी फवारते, काय होईल ते.
खरं फवारणार?
हा, खरंच फवारते.
ए तो आज फवार ना एकदम एक नंबर, तू शिकते बघ औषध फवाराला.
मी आजच फवारते का रोजच फवारते की.
फवारते का? बरं चल.
मग कशाला गोड बोलता?
बरं चल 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 चल, मी हौदापाशी बसणार बघ.
अवधापाशी नुसतं तुम्ही हौसात ढवळत बसा, मी आज मी करते.
खरं ना?
हा.
रोज फवारणार का?
हा, रोज फवारते.
बरं गप गप बघ, औषध अगं लय भारी आहे ते बघ, कसली बाग आहे आपली, एक नंबर, एक डंक सुद्धा नाही पाहणार, येऊ पण देणार नाही एवढं देणार की मी मी असलो कशाला टेन्शन घेते तू?
आवा, आपलं वर्षभर आपण राबले तर कष्ट केले, मग काय करताय? धावण्याचं लय भ्या कसलं आलंय.
अगं मी आहे की अजूनपर्यंत डंक नाही पानाला, कशाला भ्यायला लागले? चल तू चल चल बरं. ए, मला लय कणकण यायला लागली अगं.
मी फवारते म्हणते की.
बरं चल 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 चल, गप बस बरं, मग गप बस बरं, चल चल फास्ट चल. अगं पिशवी इकडे राहिली हो. हा चल चल चल, मी आणतो चल.